गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खरंच एक इंटरेस्टिंग घटक घेणार आहोत आणि तुम्हाला बघेल, तुम्हाला दिसेल बोर्डवरती नाव आहे बघा, टाकी किती भरली आहे. बघा बरं, टाकी किती भरली आहे असा कोणता विषय आहे का? नाही, हा गणितामधला आहे. कशातला आहे? गणितातला. मग कशावरती असणार आहे? तर हा घटक अपूर्णांकावर असणार आहे. कशावरती? अपूर्णांकावर. आणि ह्याच्यानंतर या घटकावरती अशा प्रश्नांना तुम्हाला कधीच अडचण येणार नाही, कधीच नाही. ठीक आहे, इतकं सोप्या पद्धतीने समजावून सांगतो. हम्म लक्षात घ्या, आपल्याला अशी उदाहरणं हमखास असतात. टाकी किती भरली आहे, शेत किती नांगरलं आहे, रान किती पेरलं आहे, रान किती पेरायचं राहिलं आहे, आणि तशीच उदाहरणं आपल्याला बघायची. ठीक आहे, आता सोप्या उदाहरणातलं आपण लक्षात घेऊ आणि तशा पद्धतीने जाऊ. हा अपूर्णांकाचा घटक होता, गणित होतं, हे मी हे करतो. आता यातली महत्वाची बाब सांगतो. हा घटक चौथी, पाचवी आणि सहावी व पुढच्या इयत्तांसाठी, ठीक आहे, तिसरीसाठी नाही. ओके, तिसरीसाठी एवढी अवघड उदाहरणं येत नाहीत. ठीक आहे, जर खूपच इंटरेस्ट असेल एखाद्या विद्यार्थ्याला तर त्याने बघायचं, नाही बघितलं तरी हरकत नाही. हम्म चलो, आता आपण एक महत्वाचा मुद्दा पाण्याच्या टाकीचंच उदाहरण देतो आधी. समजा इथं बघा एक टाकी आहे, बरोबर, पन्नास लिटरची टाकी. किती लिटरची? पन्नास लिटरची टाकी आहे. ठीक आहे, मग आता यातली पन्नास लिटरच्या टाकीमध्ये वीस लिटर पाणी भरलेलं आहे. किती लिटर आहे? वीस लिटर भरलेलं आहे. इथं इंग्लिश मधून लिहिलं तर किती टाकी रिकामी आहे? पन्नास मध्ये काय करणार आहात तुम्ही? पन्नास मधून वीस वजा गेले, किती जा किती खाली राहणार? तीस लिटर. ठीक आहे, तीस लिटर. ओके, मग आता तीस लिटर राहिलं. हे झालं पन्नास लिटरच्या टाकीचं. आता आपण दुसरं उदाहरण घेऊ. ठीक आहे, टाकी आपली तशीच ठेवू. आता तिला शंभर लिटरचं करू. शंभर लिटरची टाकी आहे. किती लिटरची टाकी आहे? शंभर लिटरची. त्यातली त्यातली पन्नास टक्के भरलेली किंवा निम्मी भरलेली आहे, पन्नास लिटर भरलेली. टोटल टाकीचं माप आहे शंभर, त्यातली पन्नास भरली, बाकी किती राहिली? काय करणार तुम्ही? शंभर वजा पन्नास, उरले पन्नास, बरोबर की नाही? ठीक आहे, झालं, मुद्दा समजलाय. आपण खूप बेसिक मध्ये आहोत, हा, काय हरकत नाही. थोडा एक दोन तीन मिनिटं जातील, पण त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे तो तुम्हाला समजेल. आता ही टाकी हजार लिटरची केली आपण. किती लिटरची केली? हजार लिटरची, म्हणजे आपल्या घरावर असते मोठी तशी. यातली सत्तर टक्के टाकी भरलेली. आता मी टक्क्यात म्हटलो म्हणजे हजार मधली सातवा हिस्सा भरलेला आहे. का बरं का मी काय म्हणतोय, हजार म्हणजे दहा हिस्से असं धरलं, यातली सत्तर भरलेली आहे, तर मी असं म्हणेल की सातशे लिटर भरलेली आहे, सातशे लिटर. ठीक आहे, तर सत्तर म्हणजे सात, दहाशी रिलेशन केलं सात, बरोबर. मग आता उरली किती असं म्हटल्यावर तुम्ही काय करणार? किती उरली? हजारातून सातशे वजा केले, उरले तीनशे, तीनशे लिटर हे तुमचे झाले, बरोबर आहे. आलंय लक्षात? समजलं? आता आपण वेगळ्या आणि मूळच्या उदाहरणाकडे येत आहोत. ठीक आहे, आपल्याला जे उदाहरणं बघायचे त्यांच्याकडे येत आहोत आपण. आता टाकी आपली तीच बिचारी टाकी, ठीक आहे, त्या बिचाऱ्या टाकीला आपण पाण्याने भरणार आहोत. हा, त्याच्यानंतर आता विसरायचे नाही. बघा आता मी काय सांगतोय, तीन भाग पाणी आहे टाकी ना, तीन भागातली, किती आहे? तीन भागातली, आणि तिचा भरलेला एक भाग आहे, तिचा भरलेला एक भाग आहे. ती अपूर्णांकात कशी मांडणार? तीन पैकी एक अशी मांडणार, बरोबर आहे. आलाय मुद्दा लक्षात? आता मागचे तिन्ही उदाहरणं आठवून बघा. ठीक आहे, ही झाली तीन भाग टाकी आणि ती भरली एक भाग. आता दुसरी टाकी घेऊ, थोडी मोठी बिचारी टाकी आहे. ओके, तिचे पाच भाग आहेत, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, ही टाकी पाच भाग आहे आणि हिचे दोन भाग भरलेले आहेत, हा भाग आणि हा भाग. मग तुम्ही काय लिहिणार? पाच भागापैकी दोन भाग भरली. किती भरली? पाच भागापैकी दोन भाग. आलं लक्षात? टाकी किती भरली हे आपण अपूर्णांकात मांडलेलं आहे. हा? आता आणखी एक उदाहरण घेतो आणि मग आपण अक्षरी उदाहरणांकडे जाणार. ठीक आहे, अक्षरी उदाहरणांकडे आपल्याला जायचंय. बघा आता आपल्या समोर एक अशी टाकी आहे, ठीक आहे, जिचे दहा भाग आहेत विद्यार्थी मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ठीक आहे, आपण म्हणान धरू दहा भाग आहेत. <clears throat> दहा भाग आहेत, दहा पैकी सत्तर टक्के भरली, सात भाग भरलेले आहेत. हा, एक दोन दोन तीन चार पाच सहा सात. ठीक आहे, मग आता जर दहा पैकी सात भाग भरले तर आपण कसे लिहिणार? दहा पैकी सात भाग म्हणजे वाचन कसं करणार? सात छेद दहा किंवा सात अंश छेद दहा अशी टाकी भरलेली आहे. मग किती भाग राहिले हो? राहिले किती भाग? दहा पैकी किती भाग राहिले? तीन भाग राहिले. ही आहे भरलेली टाकी, भरलेली टाकी. ठीक आहे, ओके. आणि ही आहे राहिलेली टाकी, राहिलेली टाकी.
ओके, आता हे तुमच्या लक्षात आले, दहा पैकी सात भाग भरले, राहिले तीन भाग. आता मी एक उदाहरण देतो आणि त्याच्यावरनं अक्षरी उदाहरण राहणार आहे, त्या त्या उदाहरणावरनं आपण मूळ मुद्दा आणि मूळ प्रश्न समजावून घेणार आहोत. ओके, चला चला आता तुमच्या समोर एक उदाहरण लिहिलेलं आहे, उदाहरण वाचून घ्या. शंभर लिटरची टाकी एक छेद दोन भाग भरली आहे, एक छेद दोन भाग भरली आहे, तर त्यात किती पाणी आहे? तोंडी सुद्धा काढता येईल, सहज सोपा आहे. उदाहरण नीट बघा आणि लगेच उत्तर येईल तुम्हाला, फार कॅल्क्युलेशन करायची सुद्धा गरज नाही. दोन तीन प्रकारे समजून सांगतो. ओके, चला तुम्ही करून बघा, तोंडी सांगा कसंही करा. चला सांगा, तुम्ही उदाहरण सोडवलं असेल, उत्तर सापडलं असेल तर कमेंटमध्ये टाका, नसेल तर आता लक्ष द्या, मी तीन पद्धतीने हे समजून सांगतो. तोंडी बघा, शंभरची टाकी आहे. चला आपण आकृतीच्या पद्धतीने एकदा लक्षात घेऊ. ठीक आहे, शंभर लिटरची टाकी आहे, त्याचा एक छेद दोन भाग आहे, म्हणजे दोन तुकड्यातला एक भाग घेतला म्हणजे अर्धा, म्हणजे अर्धी टाकी भरलेली. एक छेद दोन म्हणजे अर्धा, म्हणजे अर्धी टाकी भरली. शंभरची अर्धी भरली म्हणजे किती झाली हो? पन्नास लिटर. किती झाली? पन्नास लिटर. हे झालं तोंडी. ठीक आहे, आता हेच उदाहरण मी तुम्हाला असं समजावून सांगतो गणिती भाषेत. शंभर आहे, शंभर बरोबर एक छेद दोन आहे. ठीक आहे, आता शांतपणे बघा. ठीक आहे, वही पेन ठेवून द्या. शंभर लिटरची टाकी आहे, तिच्यातला एक छेद दोन भाग घेतला. आता ह्याला काय करायचं, ह्याला एक छेद दिला, ह्या दोनने याला भागा, भागलं बे एक बे, बे पंचे दहा, हा शून्य तासात किती झाले? पन्नास आले, बरोबर. आता या पन्नासने याला गुणा, किती आलं? पन्नास एक पन्नास आलं उत्तर तुमचं पन्नास लिटर. किती सोपं आहे, समजलं? पन्नास लिटर हे उत्तर किती सोपं आहे, बरोबर. शंभर लिटरच्या टाकीमध्ये अर्धी टाकी घेतली, पन्नास लिटर होती. व्यावहारिक दृष्ट्या जो मुलगा चालाक आहे त्याच्या लगेच लक्षात येईल, फक्त त्याला हे माहीत पाहिजे की एक छेद दोन म्हणजे एखाद्या वस्तूचा निम्मा करणे, निमपट करणे, अर्धी करणे, हे ज्याला माहिती ना तो लगेच सांगेल. ओके, ठीक आहे. आता मी इथंच आपल्याला चालू चालू मध्येच एक उदाहरण परत बदलून घेतो. हा, ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, हे जे शंभर आहे ना, हम्म याच्यापैकी पुन्हा एकदा आपण काय करू, याला अं, चारशे लिटर करू. ठीक आहे, चारशे लिटर करतो. चारशे लिटरची टाकी आहे, बरोबर. चारशे लिटरची टाकी आहे, तर तिच्या एक छेद दोन भरलेली, तिच्या एक छेद दोन भरलेली. काय येणार आहे उत्तर आता? चारशे लिटरची टाकी आहे, तिच्या अर्धी भरलेली आहे. उदाहरण मी तसंच ठेवलं समोर, चारशे लिटरची टाकी अर्धी भरा, एक छेद दोन. आता आलंय का लक्षात? म्हणजे अर्धी करा. ओके, मग आता चारशेचं गणिती पद्धतीने समजावून सांगतो. हम्म गणिती पद्धतीने बघा बरं, चारशे लिटरची टाकी आणि तिचा एक छेद दोन भाग घेतला. अगदी शांतपणे समजून सांगतो, ठीक आहे. बघा इकडे याला एक छेद दिला, ज्याला कोणता छेद नसतो त्याचा छेद एक असतो, ठीक आहे. मग आता याची मांडणी थोडी, हा ठीक आहे, या दोनने ह्याला भागा, बे एक बे, बे दोन्ही चार, हे दोन शून्य तसेच, काय राहिले दोनशे आणि एक. मग आता ह्याची मांडणी पुन्हा करतो, दोनशे गुणिले एक भागिले एक छेद, बरोबर. दोनशे एक, दोनशे एक ने कोणालाही गुणलं तरी उत्तर दोनशेच येतो. किती आलं उत्तर? दोनशे लिटर. टाकी किती भरलेली आहे? अर्धी भरली म्हणजे दोनशे लिटर भरली. हे पाणी किती आहे विद्यार्थी मित्रांनो? दोनशे लिटर. समजले? ओके, चला आता पुढचं उदाहरण बघू. आता तुमच्या समोर उदाहरण आहे, तीनशे लिटरची टाकी आहे. किती लिटरची टाकी आहे? तीनशे लिटरची टाकी आणि एक छेद तीन भरलेली आहे, एक छेद तीन, बरोबर, एक अंश तीन छेद भरलेली आहे. तर त्या टाकीत किती लिटर पाणी आहे? त्या टाकीत किती लिटर पाणी आहे सांगा. चला कमेंट्स मध्ये टाका. काय करणार? जर बघितलं तुम्ही तर व्यावहारिक दृष्ट्या जर तुम्ही नजर मारली तरी उदाहरण लक्षात येईल तुमच्या. तीनशेचे तीन हिस्स्यापैकी एक हिस्सा घेतलेला आहे, तीनशेचे तीन हिस्से केले तर किती होतात? आलंय उत्तर तुमचं, ठीक आहे. बघा आता आपण इथं करू, तीनशे लिटरची टाकी आहे आणि ती एक छेद तीन भरलेली आहे, बरोबर आहे? तीनशे मांडले, बरोबर, एक छेद तीन मांडलेले आहे, दोन्ही समान मध्ये घेतलं. आता याच्यावर गणिती क्रिया करू, हा समीकरण सोडून पाहू काय असेल ते, सोप्या पद्धतीने शॉर्टकट मध्ये सांगतो. तीन ने तीन एक तीन, ह्याला छेद एक करून घेतला, ज्याला छेद नसतो त्याला छेद एक असतो, ठीक आहे. आता तीन एक तीन आणि हे दोन शून्य काहीच नाही तसेच, किती आलं? शंभर, राहिलं शंभर गुणिले हा पुढचा एक भागिले छेद तसाच, याचं उत्तर शंभर एके शंभर. किती लिटर आहे? तीनशे लिटर टाकीचा तीन छेद एक म्हणजे सॉरी एक छेद तीन म्हणजे शंभर लिटर. किती झाला? जर हिचे तीन हिस्से केले ना, बरोबर तीन हिस्से केले समजा, तर तो शंभर शंभरचा हिस्सा होईल, शंभर शंभर आणि बेरीज करा, तीन हिस्से केले तर शंभर अधिक शंभर अधिक शंभर अधिक शंभर किती झाले? तीनशे. ठीक आहे, त्याच्यातला एक हिस्सा घेतला तर झाला शंभर, आणि जर हा असेल तर आणि दोन घेतले तर काय होईल? दोन छेद तीन घेतलं तर काय होईल? दोनशे. काय होईल? दोनशे. आलं लक्षात?
दोन छेद तीन घेतलं तर काय होईल? दोनशे होईल की नाही? दोनशे. ठीक आहे, चला पुन्हा परत समजून सांगतो, आणखी एक उदाहरण घेऊ. आता याचे आपण एकच छेद घेतला, तर आता थोडासा छेद वाढवून बघू. ओके, चला छेद आपण आता वाढवून घेऊ. टाकीचं उदाहरण हेच ठेवतो पाच मिनिटाकरता. तीनशेची टाकी आहे, त्याच्यामध्ये दोन छेद तीन भाग घेतला. तीनशे लिटरची टाकी भरलेली आहे, त्यात किती लिटर पाणी बसेल? दोन छेद तीन भरली तर, दोन छेद तीन टाकी भरली तर त्यात पाणी किती बसेल? परत तसंच मांडा, तीनशे बरोबर दोन छेद तीन, आणि ह्याला ज्याला छेद नसतो त्याला असंच उदाहरण येईल ना. आता बघा ना, तीनशेची टाकी किती भरली? दोन छेद तीन मांडलं. ठीक आहे, आता सोडवायला घेऊ. याला छेद नाही म्हणून छेद एक दिला. आता यांनी याला भागा आणि नंतर उरलेल्याचा गुणाकार करा, उत्तर येऊन जाईल. तीन एके तीन, बरोबर, तीन एक तीन, हे दोन शून्य तसेच, त्याला काही भागायला नाही. किती राहिलं? शंभर. आता बघा काय येतंय, शंभर गुणिले दोन छेद एक किती झाला? शून्य शून्य तासाच दोन, दोनशे. किती आला? दोनशे लिटर पाणी आहे. ह्या टाकीत किती लिटर पाणी बसेल? दोनशे लिटर पाणी आहे. आले लक्षात? टाकीत पाणी किती बसलं? दोनशे लिटर. आता प्रश्न विचारला, पाण्याच्या टाकीमध्ये दोनशे तीन पाणी भरलेलं आहे, तर टाकी किती रिकामी आहे? तर तीनशे मधून दोनशे वजा करा, तीनशे लिटर मधून दोनशे लिटर वजा करा, शंभर लिटर उरलेलं दिसेल. बरोबर आहे? ओके, चला पुढचं उदाहरण बघू. पुढचं उदाहरण घेऊ. तुमच्या समोर आता एक उदाहरण आहे. हे उदाहरण आपण वेगळ्या पद्धतीने निमपटमध्ये वगैरे बघितलेलं आहे, ठीक आहे, पण शाब्दिकरित्या हे नव्हतं. ज्या विद्यार्थ्यांनी आधीचा भाग पाहिलेला असेल त्यांना हे उदाहरण आपोआप लक्षात येईल. आता तीनशे छत्तीस बघा, तीनशे छत्तीस लिटरची टाकी आहे, ती एक छेद तीन भरली आहे, तर त्यात किती पाणी आहे, म्हणजे किती भरली आहे असं आहे. तीनशे छत्तीस लिटरची टाकी किती लिटरची? तीनशे छत्तीस लिटरची, ठीक आहे, आणि तिच्यात पाणी किती आहे? एक छेद तीन भरलेले, तर एकूण किती आहे काढू. हे अपूर्णांकात आहे. मग आता परत तशीच गणिती क्रिया, हम्म आले, आता तुम्ही गुणाकार करू शकता. ओके, करून बघा. तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दुनी सहा, किती आलं? एकशे बारा आणि एक राहिला, म्हणजे एकशे बारा गुणिले एक भागिले छेद तसा दोन्हीचा एक असल्यामुळं किती आलं? एकशे बारा. एकशे बारा लिटर छेद त्याला एक आहे. एवढी टाकी भरलेली आहे एवढ्या पाण्याने, म्हणजे एकशे बाराचा एक भाग एकशे बाराचा दुसरा भाग, एकशे बाराचा तिसरा भाग, सॉरी. ठीक आहे, आता पहा बरं तुम्ही नीट, एकशे बारा एकशे बारा तीन हिस्से करून पहा, बराबर तुम्हाला तीनशे छत्तीस मिळतील. इथं बघा सहा तीन तीन आलं का खाली तीनशे आलंय. म्हणजे हे इतकं सोपं असतं विद्यार्थी मित्रांनो. याचा तीन भाग घेतलेला, एक भाग घेतला, तीन भाग केले, एक भाग घेतला, म्हणजे तीन भागापैकी एवढ्या लिटर टाकी भरलेली आहे. समजलं उदाहरण? ओके, चला आता आणखी थोडा बदल करून बघू. ओके चलो, बघा आता तुमच्या समोर उदाहरण आहे, तेच उदाहरण तसंच आहे, फक्त थोडं उलट करून विचारलंय. हा, आधी भरलेली विचारली होती, आता किती भरायची राहिली ते विचारले. बघा वाचून बघा, तीनशे छत्तीस लिटरची टाकी आहे. ठीक आहे, तीनशे छत्तीस लिटरची टाकी आहे, ती एक छेद तीन भरलेली आहे. किती भरली? तीनशे छत्तीस, एक छेद तीन भरली. तर किती लिटर पाणी अजून भरायचे आहे, म्हणजे किती बाकी आहे हे विचारलंय. काय विचारले? एवढी भरली आणि किती लिटर बाकी आहे. मग आता आपण आधी हे निश्चित करू किती भरलेली आहे. हे बघा इथं टाकी आहे, हा, त्याच्यातलं त्यांनी काय केलंय, तीन पैकी एक भाग भरला, म्हणजे तिचे तीन भाग भरलेले, एक भाग भरलेला आहे, हा हा एक भाग भरलेला आहे आणि दोन भाग राहिले हे आपल्याला कळलं. आता ही अशीच मांडणी, तेच उदाहरण आहे, फक्त उलट विचारलं, काहीच केलेलं नाही. तीनशे छत्तीस बा भरलेली एक आणि नंतर रिकामी काढू. आता याचा परत गुणा भागाकार करू, या तीनने याला भागा, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दुनी सहा, बरोबर. गुणाकार केला एकशे बारा गुणिले एक छेद तासाच एक, हा एक होता तो तसाच, किती आलं एकशे बारा. ही भरलेली आली, ही काय आली भरलेली. ठीक आहे, एकशे बारा लिटर जर भरलेला आहे तर आता उरलेली किती? अहो म्हणजे तीनशे छत्तीस वजा एकशे बारा आलं ना उत्तर तुमचं. हे चार, हे दोन आणि हे दोन, दोनशे चोवीस. हे काय इथं दोनशे चोवीस, एकशे बाराचा एक भाग हा भरलाय, हा, आणि टोटल टाकी तीनशे छत्तीस आहे, म्हणजे त्याची राहिलेली त्या तीन भागातून हे एकशे बारा वजा केला, आलं दोनशे चोवीस उत्तर. हा एक एकशे बारा आणि हा एक एकशे बारा, हे झाले चार आणि दोन दोन. समजले? आलं लक्षात? तुम्हाला भरलेली दिली, रिकामी काढली, रिकामी दिली तरी भरलेली काढता येईल, काहीच अडचण नाही. आणखी एक उदाहरण पाहून घेऊ. ओके चलो, आता आपल्या समोर एक खूप छान उदाहरण आहे. टाकीचंच रूपांतर केले, काही बदल नाही, शब्दाला दाचकायचे नाही, काहीच नाही, टाकीचंच रूपांतर. तसंच ते सूत्र, शंभर एकर शेत आहे. किती एकर शेत आहे? शंभर एकर. त्यापैकी एक छेद पाच नांगरलेलं आहे, एक छेद पाच नांगरलेले. शंभर एकर क्षेत्र आहे, शेत आहे, त्यापैकी एक छेद पाच नांगरलेलं आहे. तर किती एकर नांगरलेलं आहे बघा. आता काय केलेलं आहे, हे टोटल क्षेत्र आहे शंभर एकर, ठीक आहे. त्याचे पाच हिस्से केले त्याने, पाच पैकी एक घेतला की नाही, हा, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, ह्या पाच पैकी त्याने एक घेतला. हे टोटल जर शंभर असतील तर शंभरचे पाच भाग करा, त्याच्यातला एक घ्या, तुम्हाला उत्तर इकडे येईल आणि इकडे येईल, दोन्हीकडे उत्तर बघा. शंभरचे पाच भाग केले, त्याच्यातला एक भाग घ्या, शंभर, वीसा पाचे शंभर, वीसा पाचे शंभर, म्हणजे हा वीसचा तुकडा, हा वीसचा तुकडा, हा वीसचा, हा वीसचा, हा वीसचा, त्याच्यापैकी एक घेतला तर किती येणार आहे? वीस. जर असं म्हटलं असतं या पाच शंभर पैकी दोन घेतले तर किती आले असते? चाळीस, बरोबर. याच्यापैकीच पाचशे तीन असते तर किती आले असते? साठ. आता हेच इकडे करून पाहू, शंभर चा एक छेद पाच केलेलं आहे, बरोबर. मग आता याला एक द्या, छेद दिला एकचा, पाच एक पाच, बरोबर, पाच दुनी दहा गेला, हा शून्य तसाच, किती आलं? वीस गुणिले एक बरोबर छेद तसाच, म्हणजे आलं का वीस एकर रान? वीस एकर रान, उत्तर आलं वीस. ओके, शंभर पैकी एक छेद पाच नांगरलं म्हणजे एक पंचमांश नांगरलं. आता मी शब्द बदलला, एक पंचमांश नांगरलं, पाच पैकी एक भाग एक पंचमांश, एक पंचमांश, एकाचा पाचचा एक भाग, पाचचा एक भाग, आलं लक्षात? आता मी असं म्हटलं शंभर पैकी एक तृतीयांश नांगरलं, एक तृतीयांश म्हणजे त्याचे तीन हिस्से करायचे आणि त्यातला एक भाग घ्यायचा, समजलं? ओके, खूप सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो. हा, आणि आपण असं वाटतं आपल्याला की खूप अवघड असेल, तसं नाही. आता मी ह्याच उदाहरणाला, नांगरण्याच्या उदाहरणाला थोडासा बदल करतो आणि परत त्याच्यात सांगतो तुम्हाला की ह्याच्यापैकी दोन भाग घेतलेले आहेत. शंभर एकर रान आहे, शंभर एकर शेत आहे, त्यापैकी दोन छेद पाच नांगरलेलं आहे. परत शंभर एकर आहे, त्याच्यातलं दोन छेद पाच नांगरलेलं आहे. ठीक आहे, आता परत करून बघा, पुन्हा क्रॉस काटाकाटीचा भागाकार, एक दिला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्य. ठीक आहे, आता हे वीस आणि हे दोन, हे असेच्या असे तसेच ठेवा. वीस गुणिले दोन छेद एक बरोबर चाळीस. किती आलं क्षेत्र? चाळीस एकर.
आलं क्षेत्र लक्षात? म्हणजे ह्याचे पाच भाग तसेच ठेवले मी शंभरचे आणि त्याच्यापैकी दोन घेतले, किती झाले? चाळीस झाले, बरोबर. आता थोडस परत आणखी ह्याच उदाहरणावर तुमच्या कोणती बाब लक्षात येईल, असं होणार नाही की तुमच्या लक्षात येणार नाही एकदा समजून सांगितल्यानंतर, कारण तुम्ही नियमित पाहणारे विद्यार्थी आहात आणि माझा जो विद्यार्थी नियमित बघतो ना त्याला कोणताच उदाहरण अडत नाही, कोणताच उदाहरण अडत नाही. ठीक आहे. आता इथं बघा शंभर पैकी काय सांगितलंय, शंभर एकर क्षेत्र आहे त्यापैकी चार छेद पाच हे नांगरलेलं आहे, चार छेद पाच सोपं आहे. चार छेद पाच तर किती नांगरलेलं आहे? मग शंभर एकरापैकी जर चार छेद पाच नांगरलेला असेल तर परत तशीच मांडणी करायची, शंभरच्या बरोबर मांडले चार छेद पाच, पाच एक पाच, तोंडीच आला असतं, याला काहीच करायची गरज नाही, तोंडीच येते. चार ते शंभरचं तसंच मांडलेलं आहे मी, टाकीचं रान बदललंच नाही, रानाचं तशीच इथं मांडणी ठेवलेली. शंभर पैकी चार भाग घ्या, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हा शून्य तासात म्हणजे किती आले वीस, गुणाकार हा चार तासाचे मांडा, बरोबर, वीस चौक ऐंशी, म्हणजेच हा शून्य तासात बे दुनी चार, ऐंशी आला. किती आलं हो? ऐंशी एकर रान. किती आलं? ऐंशी एकर रान. आलं लक्षात? आता हे आपण काढलं ऐंशी एकर. ठीक आहे. मग जर तुम्हाला असं म्हटलेलं असलं समजा की तर किती रान राहिलं, किती रान नांगरायचं राहिलं असं विचारलं, शंभर मधून ऐंशी वजा करा, शंभर वजा ऐंशी बरोबर आले वीस, वीस एकर बाकी राहिलं. किती राहिलं? वीस एकर बाकी राहिलं. अशा प्रकारे ही शेतीची टाकी किती भरली आहे, नांगरणी किती बाकी आहे, अशी उदाहरणं घेता येतात. ओके, चला आणखी एक उदाहरण घेऊन मग थांबू. आता हे शेवटचं उदाहरण आहे, खूप छान आहे, बघा समजून घ्या. चौवेचाळीस गुंठे जागा आहे, चौवेचाळीस गुंठे जागेत दोन छेद चार भागावर फुलबाग लावली. चौवेचाळीस गुंठे जागेवर दोन छेद चार भागावर फुलबाग लावली तर किती गुंठे फुलबाग आहे? किती गुंठे फुलबाग आहे? फुलं छान दिसतात, तुम्हाला आवडतात, मला आवडतात, लहान मुलांना आवडतात. ठीक आहे. आता उदाहरण आवडते की नाही बघा, सोडून बघा, खूप सोपं उदाहरण आहे. आपण आतापर्यंत बघितलेलं याच्यात सगळ्यात सोपं उदाहरण. काय करायचंय, परत याला एक छेद लावा आणि चार एक चार भागाकार करा, चार एक चार, चार एक चार, अकरा आले. ठीक आहे. मग आता अकरा आणि हे दोन म्हणजे यांच्यातला राहिलेल्याचा गुणाकार करायचा, छेद हा दोघांचा एक तासाच्या तासाच पुढे, अकरा दुने बावीस. किती फुलबाग आली किती गुंठ्यांवरती? बावीस गुंठ्यांवर फुलबाग आली, बरोबर की नाही? किती गुंठे फुलबाग आहे? एवढ्या गुंठे आहे. ठीक आहे, फुलबाग.
आता एक प्रश्न जर असा विचारला तुम्हाला, किती गुंठे बाकी राहिलं, किती गुंठ्यावर फुलबाग लावायची राहिली, तर काय करायचं? चौवेचाळीस वजा बावीस करायचं, हे दोन आणि दोन बावीसच येतं, दोन्हीकडे बावीस येतं. म्हणून मी म्हटलं दोन्ही बाजूनी केलं तरी हे उदाहरण खूप छान आणि सोपं होतं. ठीक आहे, हा घटक तुम्हाला नक्कीच आवडला असेल. याच्या आधीचे तुम्ही जर आपले पैशाचे त्याचे घटक बघितले असतील ते आवडले असतील, अपूर्णांकाचा निमपटीचा असेल तोही आवडला असेल, अपूर्णांक तुम्हाला आवडायला लागेल. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आता थांबतोय. Good day.